Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही छान, मस्त आणि मजेत असणार. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मुलांना टी व्हीपासून, मोबाईलपासून कसं लांब ठेवता येईल, आपला जास्तीत जास्त वेळ त्यांच्यासोबत कसा घालवता येईल याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. काय होतं ना, आजच्या बिझी आयुष्यामध्ये आपण आपल्या मुलांकडे कमी लक्ष देतो, त्यांच्यासाठी आपल्याकडे जास्त वेळ नसतो. रोजची कामं, जॉब करता करता त्यांच्याकडे कसं दुर्लक्ष होतं ना हे आपल्याला समजत नाही. आजकाल आपण मुलांसमोर मोबाईल ऑन करून देतो आणि आपल्या कामाला लागतो किंवा मग टीव्ही बघत बसतो आणि याचाच म्हणजे ह्याच छोट्या छोट्या गोष्टींचा ना आपल्या मुलांवर कसा परिणाम होतो आपल्याला देखील समजत नाही. आणि कळत न कळत त्यांना जास्त लोकांमध्ये मिक्स व्हायची सवय लागत नाही किंवा मग जास्त फॅमिली सोबत गप्पा मारणं किंवा त्यांच्यासोबत खेळणं हे मुलांना आजकाल आवडतच नाही. मुलांचा स्वभाव हट्टी होतो, त्यांचा स्वभाव चिडचिडा होतो. मोबाईलमुळे पण जे व्हिडिओमध्ये असतं तेच त्यांना पाहिजे असतं आणि खूप त्या गोष्टीसाठी ते हट्ट करायला लागतात. तर ह्या छोट्या छोट्या काही गोष्टी आहे त्यांनी हट्ट करू नये किंवा मोबाईलचा वापर कमी कसा करता येईल, टीव्हीचा वापर कमी कसा करता येईल आणि फॅमिलीसोबत कसं त्यांना जास्तीत जास्त वेळ घालत घालवता येईल हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजकाल मोबाईलचा वापर जास्त होतो. मुलं मोठे असेल आणि आपण काय बोलतो हे त्यांना समजत जर असेल तर त्यांना समजावून सांगा मोबाईलचे वाईट परिणाम. तर बघा, मोबाईलमुळे डोळ्यांना त्रास होतो. सारखा मोबाईल हातामध्ये धरून धरून आणि एकाच ठिकाणी बसून शरीराची हालचाल देखील कमी होते. हात, मान, पाठ दुखायला लागते. मुलांचा स्वभाव चिडचिडा होतो. आणि जसे की मी तुम्हाला सांगितलेच की मुलांना फॅमिलीसोबत आणि आजूबाजूच्या लोकांसोबत जास्त बोलायला आवडत नाही, ते मिक्स देखील होत नाही. आणि आजकाल ऑनलाईन झालंय सगळं, म्हणजे स्टडी वगैरे, तर ठीक आहे तेवढ्या वेळापुरतं तुम्ही मोबाईल देऊ शकता, पण इतर वेळेला अजिबातच त्यांना मोबाईल देऊ नका. जेवढा मोबाईल कमी करता येईल तेवढा मुलांचा मोबाईल कमी करा.
आपण मुलांचे आईवडील आहोत आणि आपल्या मुलांना काय आवडतं काय नाही हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर बघा, आपण देखील आपल्या जास्तीत जास्त वेळ त्यांना दिला पाहिजे. आपला वेळ त्यांना भेटला तर नक्कीच मोबाईल आणि टीव्ही हे जास्त बघणार नाही. आणि त्यासाठी आपण देखील काळजी घेतली पाहिजे. आपण देखील त्यांच्यासमोर जास्त मोबाईलचा वापर करायचा नाही, तेवढं पुरतं तेवढं मोबाईल बघायचा आणि लपून <laughs> ठेवता आला तर लपून ठेवायचा किंवा साईडला ठेवून द्यायचा. तर बघा, आपल्या मुलांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्यांना त्या करू द्या, त्यांच्यावर कोणतेही बंधन घालू नका. आठवड्यातून एक दिवस छान फॅमिली ट्रिप प्लॅन करा. स्कूलची सुट्टी झाल्यानंतर किंवा माझ्यासारखी मुलं छोटे छोटे क्यूट क्यूट असेल तर त्यांच्यासोबत आपण पण लहान व्हायला पाहिजे. त्यांच्यासोबत खेळा. आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला नावं ठेवतील किंवा आपल्यावर हसतील याचा विचार करणं सोडून द्या, कारण लोकांचं कामच ते आपल्यावर हसणं, लोकांच्या टिंगलटवाळक्या करणं. तर आपल्या लहान वागण्यामुळे आणि आपण लहान होण्यामुळे आपले मुलं जर खुश असेल ना, त्यांच्या चेहऱ्यावर जर आनंद असेल ना, तर ठीक आहे, लोकांना नावं ठेवायचं ते ठेवू द्या, आपण दुर्लक्ष करायचं. आपण खुश तर आपले मुलं खुश, किंवा मुलं खुश तर आपण खुश, हे फक्त लक्षात ठेवायचं आणि पुढे चालायचं. तर बघा, मी देखील मुलांसमोर जास्त मोबाईल वापरत नाही. आपण जर मुलांसमोर जास्त मोबाईल वापरला नाही तर ते देखील मोबाईल वापरत नाही किंवा मोबाईल मागत देखील नाही, कारण त्यांच्या नजरेसमोरच मोबाईल ठेवायचा नाही, मोबाईल लांब ठेवायचा किंवा लपून ठेवायची जरी वेळ आली ना तर अक्षरशः खरंच लपून ठेवायचा, त्यामुळे ते हट्ट करत नाही.
चांदनी चौक की गली नंबर चार में दो और लोग गए तो क्या फर्क पड़ जाएगा? सुन मेरी बात, जा जा जाके अपने आंसू उतार, खाना खा और अपने हंसते बाप का चेहरा देख।
आपण आपल्या घरामध्ये ना फ्रीली वातावरण ठेवा, त्यामुळे आपली मुलं देखील आपल्यासोबत मनमोकळेपणाने बोलतील आणि त्यांच्या मनात जे काय आहे ते तुम्हाला सांगतील. आता फ्रीली म्हणजे तुम्ही म्हणाल त्यांना पूर्ण सूटच द्यायची की काय, तर तसं नाही. जिथे हसायचं तिथं हसा, खेळायचं, मस्ती करायची किंवा मजा करायची तिथं त्या त्या गोष्टीला त्या गोष्टी करा. पण ज्यावेळी काम असू द्या किंवा अभ्यास असू द्या तर त्यावेळेला आपण मुलांसोबत स्ट्रिक्टलीच वागलं पाहिजे. थोडेफार मुलं देखील आपल्याला घाबरली पाहिजे. मी देखील ह्या सवयी लावून घेतलेल्या आहे. दिवसाची सुरुवातच माझी छान अशी होते. मी उठल्यानंतर मुलं देखील उठतात आणि उठल्यानंतर मी माझा मोबाईल आहे ते लपून ठेवत असते आणि टीव्ही शक्यतो आम्ही संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेला ऑन करते. दिवसभर टीव्ही काय बघत नाही आणि मुलांना देखील टीव्ही लावून देत नाही.
कधीतरी एखाद दिवशी त्यांनी मागितले टी व्ही बघायला तर त्या दिवशी ऑन करते, नाहीतर मग टी व्ही बंदच असतो. दिवसभर मी एकदा नाश्ता वगैरे आम्ही सगळे सोबतच नाश्ता करतो. त्यांना सवय देखील मी सगळे सोबतच लावलेली आहे, म्हणजे आमच्या सोबतच त्यांचा नाश्ता होतो, वेगळं असं काही नाही. किंवा एकटं एकटं त्यांना खाऊ घाला मग त्यानंतर आम्ही जेवण करा अशी सवय लावलेलीच नाहीये.
इकडे बघ.
जा. सुट्टीच्या दिवशी छान ट्रिप प्लॅन करायची आणि मुलांना घेऊन बाहेर कुठंतरी जायचं, म्हणजे त्यांना देखील फ्रेश वाटतं आणि बाहेर जाऊन मुलं देखील छान ॲक्टिव्ह होतात, ॲक्टिव्हिटी वाटते त्यांची आणि मस्त बाहेर जाऊन त्यांना देखील खेळायला भेटते, मूड फ्रेश होतो आणि घरी आल्याच्या नंतर अजिबातच चिडचिड करत नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.
तो.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय.